माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्याही परिस्थितीत ते सहन करणार नाही आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल. ज्या ठिकाणी वाळू तस्करी होते त्या ठिकाणी प्रशासन सामील आहे याचा क्लिअर अर्थ आहे. मुळात लिलाव लिलावाची प्रोसेसच मुळात वाळू धोरणामध्ये आता नवीन धोरणामध्ये लिलावाची प्रोसेस नाही. वाळू काढून देणं, वाळू नदीतनं काढून ते देणं हा विषय आहे. त्या विषयात मला माहिती नाही काय प्रगती आहे. मी थोडं माहिती मी घेईन. हा मी माहिती घेईन आणि आज वाळूचं नवीन धोरण येते. आता धोरण किती तयार झाली तरी त्या धोरणावर यांच्याकडे सगळ्या तस्करांच्याकडे तोड आहे. हा सगळ्या तोड आहे त्यांच्याकडे, अगोदर तयार झाले. पण शेवटी मला एक माहिती आहे, प्रशासनानं जर ठरवलं वाळू तस्करी होऊ द्यायची नाही तर होऊ शकत नाही. जिथं ज्या ठिकाणी वाळू तस्करी होते त्या ठिकाणी प्रशासन सामील आहे याचा क्लिअर अर्थ आहे. त्यामुळं आता इथून पुढे ते चालणार नाही आणि आपण योग्य वेळी, आपण आज सगळ्या गोष्टी न सांगता योग्य वेळी तुमच्या लक्षात येईल ते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.